Hello madam, cute cute duckling school public स्कूलचे प्रिन्सिपल बोलता ना मॅडम?
हो. आपण कोण बोलताय?
मॅडम मी रमेश पाटील बोलतो मॅडम.
बोला ना सर.
मॅडम म्हणलं एक जय हिंद म्हणलं मॅडम, जय हिंद,
हां,
जय हिंद म्हणलं, जय हिंद
बोला ना सर, बोला ना.
म्हणलं. ते एक पलक रितेश जयस्वाल म्हणून एक मुलगी मुलगी आहे मॅडम तुमच्या इथे शिकायला होती.
हां, बोला.
तर मॅडम त्यांचा काही प्रॉब्लेम आहे का? टी सी वगैरे दिली नाही मॅडम त्यांना?
तिची काहीतरी फीस पेंडिंग आहे वाटतं सर. मी काही म्हणजे तसं मी अकॅडमिक्स बघत असते
मॅडम ऐका, तुम्ही प्रिन्सिपल आहे, त्यांची काही फीज बाकी नाही, ते लॉकडाऊनला फीज माफ करा सांगितलेलं आहे गव्हर्नमेंटनी मॅडम.
सर. बघा, मी प्रिन्सिपल असले ना तरी मी अभ्यासाकडे माझं लक्ष असतं. मी इथलं अकाउंट सेक्शनचं फारसं मला माहिती.
बरं दोन मिनिट ऐका ना मॅडम, दोन मिनिट ऐका ना तुम्ही. बघा तुम्ही प्रिन्सिपल म्हणून तुम्ही रिस्पेक्टेड व्यक्ती आहे. माझं काय म्हणणं आहे की बाबा आता ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षणासाठी दिलेलं आहे की आता त्या मुलीचं शिक्षण डुबतंय ना, मुलींसाठी थोडी हे ते आपण पण महिला आहे ना, ते आपण दिलं पाहिजे ना त्यांना ते टी सी काढून तिथून. हॅलो,
हो, बोला ना सर, बोला आपण.
मग टी सी टी सी काढून दिली पाहिजे ना, आपलं काय आहे ना मॅडम, आपण प्रिन्सिपल आहे ना. हॅलो,
एकदा नाही ऐका ना तुम्ही सर, संस्थाचालकांच्याही हातात काही गोष्टी असतात, माझ्या हातात काही नाही आहेत.
बोला ना
काही काही प्रायव्हेट स्कूलमध्ये तर तुम्हाला पोझिशन माहिती असते काय असते ते.
मॅडम.
प्रिन्स
कोणतीही पोझिशन असो त्यांना टी सी द्या, नाहीतर मी तुमच्या इकडे आंधळे. आणि तुम्हाला जय भीम सॉरी जय हिंद म्हणायला लाज वाटतं का? आम्ही तर जय भीम म्हणतो, जय हिंद म्हणतो, जय ओबीसी म्हणतो, तुम्हाला जय हिंद म्हणायला का बरं लाज वाटली तुम्हाला?
अहो सर ऐका ना, मी आत्ताच नुकतीच
तुम्हाला जय हिंद का म्हणल्या नाही? तुम्हाला जय हिंद म्हणायला लाज वाटते का? तुम्ही भारतात राहता की पाकिस्तानमध्ये राहतात तुम्ही? कळतं का तुम्हाला?
सर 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 एक मिनिट ऐकून घ्या.
जय हिंद बोलले का तुम्ही?
आपण आपण
ती टी सी द्या त्यांना. आणि ऐका ना, पैशाचं पैसे मागू नका कोणाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले नाही सगळ्यासाठी, गोरगरिबांसाठी शिक्षण नाही, शिक्षण शिक्षण काय होतं
ठीक आहे, नाही नाही एक मिनिट, एक सेकंड. आपण मी संस्था चालकांचा नंबर देते, आपण त्यांची.
मला माहित संस्था झालं गेलं चुलीमध्ये. तुम्ही तुम्ही बरं ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला काय बोलतोय सगळ्यात पहिले ते तुम्ही तिथं टी सी द्या. त्या मुलीचं अगर शिक्षण डुबलं ना, याची जिम्मेदारी तुमच्यावर तुमच्या संस्था चालकवर राहील बरं का मॅडम. हॅलो,
हां बोला ना सर, आपण बोला.
तुमच्यावर राहील. आणि जय हिंद म्हणायचं शिका पहिले. देशात राहायचंय ना का पाकिस्तानला जायचं राहायला आपल्याला?
सर आपण कोणाशी बोलता? एक बाईशी बोलता, महिलेशी बोलताय आपण, महिलेशी बोलताय.
ते अहो तुम्ही महिला आता जय हिंद म्हणते का? महिला महिला तिथं मरताय तिथं देशासाठी, आणि तुम्हाला जय हिंद म्हणायला लाज वाटते का?
हां, महिलेशी बोलताय आपण.
बोलू द्या ना मग. महिला तर काय माझ्या ताई होऊ शकतो, माझी आई होऊ शकता, पण जय हिंद म्हणायला काय प्रॉब्लेम काय?
पण बोलायची काय पद्धत असते सर. मी आताशी
जय हिंद का नाही म्हटलं तुम्ही मला सांगा. देश पहिले, देश पहिले. महिला म्हणजे मला बघा घाबरू नका, काही चुकीचा आरोप बोललो नाही तुम्हाला, म्हणजे माझ्यावर करा काही पण चुकीची केस तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला.
एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही. मी आत्ता नुकतीच शाळेतून आली आहे, कुलूप उघडलंय आणि कुकर लावलाय इकडे, जेवण पण नाही माझ्या पोटामध्ये.
मग काय करू मग मी? तर लोकांना शिक्षण नाही आहे, जेवण महत्वाचं आहे, शिक्षण महत्वाचं आहे.
नाही नाही एक एक मिनिट, आपण कोणातर्फे बोलताय ना त्यांना घेऊन शाळेत येऊन संस्था चालकांशी बोल.
बिलकुल मला माहिती ते टीसी द्यायची. मी ज्या दिवशी मग ते प्रिन्सिपलला सॉरी त्या संस्थाचालकाला दाखवतो, ते टीसी द्या पहिले त्यांना. आणि ऐका ना मॅडम, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होती, मी एक पण चुकीचं बोललो नाही.
तुम्ही हं.
टीसी द्या, टीसी द्या, शिक्षण शिकू द्या मुलींना. आता पण सांगतोय तुम्हाला, शिक्षण शिकू द्या मुलींना. मुलगा शिक मुली शिकेल तेव्हा प्रगती होईल. तुम्ही पण शिकलाय म्हणून तुम्ही पण महिला आहे ना एक.
ठीक आहे सर, ऐका तुम्ही तुम्ही शाळेत
मला काही सांगू नका, ती टीसी द्या त्यांना उद्या.
हो.